नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साक्री तालुक्यातील पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध गोवंश वाहतुकीवर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. राष्ट्रीय महामार्गावरून सात गोवंशांची निर्दयपणे वाहतूक करणाऱ्या पिकअप वाहनाला ताब्यात घेत पोलिसांनी दोन संशयितांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. बावीस डिसेंबरला सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे एका महिंद्रा पिकअप वाहनातून गोवंश जातीच्या जनावरांची अवैध वाहतूक पिंपळनेरकडून सटाण्याकडे केली जाणार असल्याचे कळाले. या माहितीनुसार पोलिसांनी देशशिरवाडे गावाजवळ येथील पुलाजवळ पहाटे अडीच वाजेच्या सुमारास सापळा रचून संशयास्पद वाहन अडवले आणि त्यात पाहणी केली असता सात गोवंश जातीची जनावरे अत्यंत निर्दयपणे एकमेकांच्या अगदी जवळ कोंबून बांधलेली होती. यामध्ये गोवंश जनावरे अंदाजे किंमत पासष्ट हजार तसेच पिकअप वाहन अंदाजे किंमत साडेतीन लाख असा एकूण सव्वा चार लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. या प्रकरणी पोलिसांनी संशयित असलेल्या मालेगाव येथील मोहम्मद कासिम मोहम्मद युसुफ तसेच तजम्मल हुसेन मोहम्मद इब्राहिम या दोघांविरोधात प्राण्यांना निर्दयपणे वागवण्यास प्रतिबंध करण्याच्या अधिनियमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास शामराव आहिरे करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत ध- देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, उपनिरीक्षक विजय चौरे शेवाळे, बापू पिंपळे, कांतीलाल आहिरे, प्रकाश मालचे, पंकज वाघ, दावल सैंदाने आणि पोलिसांच्या पथकाने केली. पोलिसांनी केलेल्या या कारवाईचे नागरिकांकडून अभिनंदन होत आहे. SCN NEWSसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय शंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रम. वृद्धांना निसर्गरम्य वातावरणात राहण्यासाठी व्यवस्था. मुक्त विद्यापीठ रोड, गंगापूर गावाजवळ, गोवर्धन, नाशिक. संपर्क आठ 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 नऊ चार सात नऊ सात नऊ.